नमस्कार मंडळी, सुस्वागतम. तर आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी इलय आमच्या कलमांका खत घालूक. चला दाखवतो, हे कलमाची दुर्दशा झाली आहे सगळी. बघा, इकडे सगळी झाडी बिडी वाढली आहे सगळी. आता तोडणार आम्ही आणि खत घालणार आहोत. चला, तुमका दाखवतोय खत कशा प्रकारे आम्ही घालता होता, एकदम जबरदस्त. बघा, आता ह्या पहिलाच कलाम हा. तर ते कशा प्रकारे खत घालता होता तुम्ही बघा. पहिली झाडी मारला आजूबाजूची, तर ही सगळी आता ही कलमा आमचीच होत. ते सगळ्यांका खत घालूचा. आता बघूया किती होता, किती जणांका घालू हा. झाडे तर भरपूर वाढली आहे. तर खत म्हणजे ह्या किटाना नैसर्गिक खत एकदम 100%. त्याचो अधिकार अजिबात त्यांका अधिकार होत नाही. एका आमचे किटान बोलतात. बघा, आता पहिल्याच कलमाक आम्ही भर घालू सुरुवात करणार. कलम पण मोठा. ह्या वर्षी ह्या थोडासा धरला होता, ह्या आणि ह्या जरासा धरला होता, बाकीची काय ती धरली नव्हती. तरी पण धरली नाही म्हणून काय आम्ही काय खत घालूच आम्ही सोडत नाही, कारण निसर्ग कधी काय देत सांगता येत नाही. जब देता है तो. अशा प्रकारे कलमाच्या पूर्ण भोवताली 1 फूट अंतरावर असं पूर्ण चरी मारायची. आणि आता मी टाकतो त्याच्यात पावडर, जेणेकरून ह्या किटणात जर किडो बिडो असत तर त्या कलमाला त्रास देऊ शकता कदाचित, त्यामुळे कलाम मरू पण शकता. त्यामुळे तर सगळी काळजी घेऊची लागता. आणि आता पाऊस पण इलो हा. तर आता मी एका फॉरेट पावडर म्हणतो, फॉरेट पावडर टाकला. आता किटाण टाकूया. पाऊस इलो हा, जरा थांबा. आता बघा, त्याच्यात आम्ही किटाण टाकतो या चरात. हे जबरदस्त नैसर्गिक खत आहे हा, एक नंबर. तुम्ही बाजारात खत घेता त्याच्यापेक्षा ह्या खत एकदम भारी. टाका तुम्ही. बघा, किती 10 किलो, 20 किलो किती टाकलास तरी काय एका काय फरक पडत नाही. तर आता मी प्रत्येकात त्यामुळे नाही म्हटलं तरी 25-25 किलो टाकणार आहोत. जेणेकरून झाडा मस्त होतील, मजबूत. बाजूची माती वडतात त्याच्यावर. आम्ही खणलेली माती म्हणजे भर होणार ते का, आता त्याची पाळा हलकी होणार. माती आता ढिली झाली, त्यामुळे ते पाळा घेणार कलाम आता जोरात.
त्याच्यात बघा, आता आम्ही आज पतेरी टाकता पहिली, कारण पतेरी पण कुजली तर जबरदस्त खत तयार होता पतेरीपासून. तर तुम्ही पण असं प्रयत्न करू शकता. खत टाकू असा काय नाही, जर पतेरी जरी झाडाच्या मुळात टाकलास तरी त्या कुजून त्यांचा खत होता, झाडाक बऱ्यापैकी भेटता त्या खत. आपण आपला प्रयत्न करत राहायचो, प्रयत्न नाही केला तर तो कोकणी माणूस कसलो. पुढं काय होईल तर बघायचा नाही, आपण फक्त आपला प्रयत्न सोडायचा नाही. कलम धरो वगैरे न धरो, पण तेका आपण वाडवडिलांनी ते लावलेले आहेत, त्यांका आपण जपण्याचं काम करायचा, तर आपलं कर्तव्य हा. आणि ह्यो आमचो आंबो जर असलो तो एकदम नैसर्गिक असता, यार कल्टर बिल्टर काय नाही, एकदम 100%. 100% ओरिजिनल. बघा, ह्या कलमा जबरदस्त सगळे पतेरी बितेरी वडलंय मी हय. बघा, आता ह्या एक कलम झाला टकाटक. बघा, अशा प्रकारे तुम्ही पण स्वतःची कलमा अशी जबरदस्त टकाटक बनवून ठेवा. तर आता बघा, दुसऱ्याक पण सुरुवात केला, चर मारलाव, माती काढलाव आणि आता व्हाईट पावडर टाकून नंतर किटाण टाकणार त्याच्यात. तर बघा, अशा प्रकारे दोन कलमा घातलाव. आता इकडे मच्छर लय चावता, संध्याकाळ झाली. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.